घरात उत्तरपत्रिका तपासण्यासाठी घेऊन गेली शिक्षक आणि आग लागली आणि त्या उत्तरपत्रिका जळाल्या, त्यावरती काय कारवाई होईल?
या संदर्भामध्ये जी काही प्राथमिक माहिती मिळालेली आहे, साधारणपणे प्राध्यापकाने त्या उत्तरपत्रिका तपासण्याच्यासाठी त्या शिक्षकांना दिलेल्या उत्तरपत्रिकांची तपासणी झाली, त्याची गुण मार्कशीट पण तयार होऊन शाळेमध्ये आहे आणि त्या ज्या काही मॅडम घरी उत्तरपत्रिका घेऊन गेल्या होत्या, हे कायद्याने पण चुकीचं आहे. आणि आपण जर बघितलं की पुढच्या याच्यात ते काही जळून आढळून आलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात येते आहे. जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल, परंतु त्या विद्यार्थ्यांना काळजी करण्याचं काही कारण नाही, कारण ऑलरेडी त्या उत्तरपत्रिका तपासून त्याचं मार्कशीट शाळेमध्ये उपस्थित आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.